आहे. ऊर्जा खात्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ऊर्जा खात्याच्या बाबतीमध्ये आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन अर्ज करतोय magel tyala solar pump, पण त्याच्यामध्ये 3 HPचा आणि 5 HPचा जो solar pump आहे तो सातबारा टाकल्यानंतर त्या ठिकाणी घेतला जातो, परंतु 8 वरती क्षेत्र वेगळं असतं आणि एकच सातबारा घेतला जातो आणि त्याला मात्र 3 HPचा पंप मिळतो, पण त्याला आवश्यक असतो 7.5 HP. तर ही अट त्या ठिकाणी रद्द करून शेतकऱ्याला ऐच्छिक करणं गरजेचं आहे आणि याच्यावर काम करणं गरजेचं आहे. सरकारनं त्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं 1 लाख पंप त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी की आमच्याकडे शिल्लक आहेत, परंतु आजची परिस्थिती अशी आहे एवढे अर्ज पेंडिंग आहेत, परंतु आज पंप मिळत नाही. 4-4 महिने 3-3 महिने त्याला पंप मिळत नाही. एका बाजूला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आज आमचे सुधीर भाऊजी त्या ठिकाणी आहेत, त्यांनी त्याचा प्रश्न मांडला होता. आज त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन मिळत नाही, ह्याची मोठी त्रासाची.